आयपीएल स्पर्धेची देशात हवा असून यंदा आयपीएल साठी सर्वच संघानं कंबर कसली, तर दुसरीकडे खेळाडूंच्या किमती आता ठरत आहे. असं असताना आता या स्पर्धेत तीन दिग्गज भारतीय खेळाडू खेळणार नाही असंही दिसून येत आहे. यावेळी आयपीएल लिलावात ते अनसोल्ड असतील आणि त्यांच्यावर कोणी बोली लावणार नाही अशी दाट शक्यता आहे. आपण याच विषयावर आज चर्चा करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आयपीएलचे सामने यावेळी नेहमीप्रमाणे चुरशीचे होणार आहेत, पण काही क्रिकेटपटू अनसोल्ड राहतील. त्यातील तीन महत्वाचे कोणते खेळाडू आहेत ते आता आपण पाहूयात. ajinkya rahane. 2023च्या IPL मध्ये अजिंक्य रहाणेने सर्वांना धक्का दिला होता. त्यावेळी त्याला चेन्नई सुपर किंग्सने विकत घेतलं, ज्याचं नेतृत्व महेंद्रसिंग धोनी यांनी केलं. यावेळी त्याला खरेदीदार मिळणं कठीण झालंय. त्याची बेस किंमत 1.5 कोटी रुपये आहे. मागील हंगामातील खराब कामगिरीकडे पाहता आपण असे म्हणू शकता की यावेळी रहाणेला कुणीही खरेदी करणार नाही. गेल्या हंगामात ईशांत शर्माला दिल्ली कॅपिटलने कायम ठेवलं होतं. यावेळी असं घडत असल्याचं दिसत नाही. यावेळी ईशांत शर्माला दिल्लीने रिलीज केला आहे. गेल्या दोन हंगामात त्याने एकूण 17 सामने खेळल्यानंतर 20 गडी बाद केले आहेत. दुखापती ही त्याच्यासाठी एक मोठी समस्या आहे. यावेळी तो कदाचित अनसोल्ड राहू शकतो. पियुष चावला. IPL मध्ये या लेग स्पिनरची दीर्घ कारकीर्द आहे. तो अव्वल विकेट गोलंदाजीपैकी एक आहे. या लीगमध्ये एकूण 192 विकेट्स त्याने घेतल्या आहेत आणि तो यशस्वी झालाय. गेल्या हंगामात मुंबई इंडियन्ससाठी 11 सामन्यात 13 विकेट्स घेण्यात तो यशस्वी झाला होता. यावेळी कोणतीही टीम पियुष चावला याला खरेदी करेल हे सांगता येत नाही. पियुष चावलाची किंमत 50 लाखांची आहे. मुंबईने गेल्या हंगामात त्याला अशा रकमेमध्ये ठेवलं होतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.